नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महामाहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची महत्त्वाची माहिती ही रेशन कार्ड धारकांसाठी आहे. तर अयोध्येत होणाऱ्या श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा व श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती या निमित्ताने राज्य मंत्रिमंडळाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे तो आपण पाहूया. तर राज्य मंत्रिमंडळ निर्णय असा आहे की श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून साखर, खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रिका धारकांना देण्यास आज मंत्रिमंडळाने मान्यता दिली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो या प्रमाणात या 6 वस्तूंचा समावेश असलेला संच आनंदाचा शिधा प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. या वितरणासाठी येणाऱ्या 549.86 कोटी रुपये इतक्या अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. 22 जानेवारी 2024 पासून हे वाटप चालू होणार आहे. तर हा रेशनधारकांसाठी एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.